नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
तीर्थपुरी व्यापारी महासंघाची नवीन कार्यकारिणी जाहीर. व्यापारी महासंघ तीर्थपुरीची नवीन कार्यकारिणी आज जाहीर करण्यात आली. जालना जिल्हाध्यक्ष हस्तमलजी बम साहेब यांच्या हस्ते पदाधिकारी निवड करून नियुक्त्या पार पडल्या. नवीन कार्यकारिणीमध्ये पुढील पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. अध्यक्ष रामप्रसाद नाना चिमणे, उपाध्यक्ष प्रदीप प्रकाशराव बोबडे, सचिव अमोल गवारे, उपसचिव रामेश्वर मोरे, कोषाध्यक्ष राहुल चिमणे, सरचिटणीस वैभव बोबडे, सहकोषाध्यक्ष शरद वाजे, सल्लागार सुरेश मुंदडा, सहसरचिटणीस शिवाजी काळे तसेच कार्यकारिणी सदस्यांचीही निवड करण्यात आली. या कार्यक्रमाला बापूसाहेब दादा जाधव, अंकुशराव बोबडे, रघुनाथ मोटे, उदयभाऊ उढाण, रमेश दादा बोबडे, पत्रकार संतोष बोबडे, अर्जुन भोसले, किशोर तोष्णीवाल, दौलतराव आबा मडके, बद्रीनाथ मते, पत्रकार राजेंद्र चिमणे तसेच मोठ्या संख्येने व्यापारी बांधव उपस्थित होते. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.